Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज श्रावणी शुक्रवार आहे, त्यातली त्यात आज पुत्रदा एकादशी आहे आणि वरद लक्ष्मी व्रत देखील आहे. त्यामुळे लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस उत्तम मानला जातो. कारण ज्या संसाराला लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद प्राप्त होतो त्यांचा संसार सुखाचा होतो आणि त्यांच्या अडचणी देखील कमी होण्यासाठी मदत मिळत असते. त्यामुळे या दिवशी कुठली कामं करायची आहे, आपला हा दिवस कशा पद्धतीने घालवायचा आहे या संबंधीचा ऑलरेडी एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आवर्जून बघा. आता आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो वरद लक्ष्मी व्रत निमित्तच बनवलेला आहे. खास आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी हा व्हिडिओ विशेष मानला गेला आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा आणि त्यामध्ये जे काही सांगितलं आहे ते करण्याचा प्रयत्न करा. बघा, जे काही उपाय, ज्या काही सेवा आपण मनोभावे करतो ना, त्याला यश नक्कीच मिळतं. फक्त एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या की आपल्याला कष्टाला पर्याय नाही. तुमची जी काही नोकरी आहे, जो काही व्यवसाय आहे तो आपल्याला मन लावून करायचा आहे. त्यामध्ये आपले जे काही प्रयत्न आहे ते 100% द्यायचे आहे. आपले 100% प्रयत्न जिथे असतात ना तिथे दैवी शक्ती प्राप्त करून घेण्यासाठी आपण जर काही उपाय केले तर 100% प्रचिती आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. कारण भगवंत देखील अशाच व्यक्तीला मदत करतो जी स्वतःची मदत करते. त्यामुळे कष्टाला पर्याय नाही हे लक्षात घ्या. आता बऱ्याचदा काय होतं की आपण खूप कष्ट घेतो, खूप मेहनत घेतो, दिवस रात्र आपण पैसे कमावण्यासाठी झटत असतो, पण तरीही म्हणावं तसं आपल्याला त्याचं बेनिफिट मिळत नाही किंवा सतत कर्ज आपल्या मागे लागतं, कर्जाची समस्या काही सुटता सुटत नाही. आर्थिक अडचणी सतत आपल्या आयुष्यामध्ये येत असतात आणि आपल्या आयुष्यातील चढ उतार काही थांबत नाही. तर बघा, ते सुटण्यासाठी आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे असतात. तर आपल्या चॅनलवर विविध प्रकारचे उपाय आहेत, ते देखील तुम्ही करू शकतात. या व्यतिरिक्त आजच्या वरद लक्ष्मी व्रतानिमित्त जो छोटासा उपाय आहे तो देखील तुम्हाला करण्यासाठी अजिबात अवघड नाही, तो करून बघा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कवड्या लागणार आहे. 11 कवड्या तुम्हाला या ठिकाणी घ्यायच्या आहे. पिवळ्या रंगाच्या कवड्या घ्यायच्या आहे. कवडी म्हटलं तर लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे. आपण जेव्हा कुलदेवीच्या मंदिरात किंवा तुम्ही देवींच्या मंदिरात जेव्हा जेव्हा जातात ना तेव्हा तुम्हाला एक गोष्ट आवर्जून बघायला मिळते, देवीच्या गळ्यामध्ये कवड्यांची माळ घातलेली असते. म्हणून ह्या कवडीला विशेष असं महत्त्व आहे. त्याकरिता आपल्याला कवड्यांचाच उपाय करायचा आहे. लक्ष्मी मातेची पूजा जेव्हा आपण कवडीने करतो किंवा कवडीचा समावेश त्यामध्ये करतो ना तेव्हा लक्ष्मी माता अजून प्रसन्न होत असते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देखील देत असते. तर बघा, उपाय कसा करायचा आहे किंवा ही सेवा देखील तुम्ही याला म्हणू शकता. तर सेवा कशी करायची आहे आपण जाणून घेऊया. बघा, हा उपाय तुम्हाला शक्यतो संध्याकाळच्या वेळेस करायचा आहे. लक्ष्मी येण्याची वेळ 6:30 ते 7:30 8च्या दरम्यान तुम्ही हा उपाय करू शकतात. पण अगदीच तुम्हाला ते शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री 12पर्यंत कधीही करू शकतात. बघा, आता उपाय करण्यासाठी तुम्हाला 11 कवड्या ह्या आणायच्या आहे.
आता तुमच्याकडे घरामध्ये ऑलरेडी कवड्या असतील किंवा यापूर्वी देखील आपण हा व्हिडिओ बघितलेला आहे, तुमच्याकडे त्याच कवड्या असतील तर त्या कवड्यांची तुम्ही पुन्हा पूजा केली तरीही चालेल. ज्यांच्याकडे नसतील त्यांनी नवीन कवड्या आणायच्या आहे. आता ह्या कवड्या आणल्यानंतर काय करायचं, त्या दुधाने पाण्याने स्वच्छ करून घ्यायच्या आहे. लक्ष्मी मातेच्या फोटोसमोरच बसायचं आहे आणि ह्या कवड्या धुत असताना देखील लक्ष्मी मातेचा कुठलाही एक मंत्र म्हणायचा आहे. तर धुवून झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायच्या आहे, एका प्लेटमध्ये काढायच्या आहे. या प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. पूजा कशी करायची तर हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षता अर्पण करायच्या, पांढऱ्या रंगाचं फूल मिळालं तर पांढऱ्या रंगाचं फूल देखील अर्पण करायचं. अशा पद्धतीने पूजा केल्यानंतर आपल्याला सफेद रंगाचा प्रसाद देखील ठेवायचा आहे. मग तुमच्याकडे काही मिठाई नसेल, तुम्ही साधं दूध साखर ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. हे झाल्यानंतर तिथेच बसून आपल्याला लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र 16-16 वेळेस म्हणायचा आहे आणि एकदा श्री स्वामी समर्थ हा मंत्र देखील म्हणायचा आहे. हे म्हणून झाल्यानंतर हे सगळे मंत्र तुम्ही 16-16 वेळेस म्हणू शकतात. त्यानंतर तुम्हाला 108 वेळेस लक्ष्मी मातेचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आता हे जे काही मंत्र सांगितलेले आहे ते तुम्हाला गुगलवर उपलब्ध होतील, कारण आता व्हिडिओमध्ये सांगूनही बऱ्याचदा तुम्हाला लिहिणं शक्य होत नाही. त्यामुळे तुम्ही गुगलवर फक्त नाव टाका विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र, तो मंत्र तुमच्यासमोर येऊन जाईल. या व्यतिरिक्त तुमच्याकडे नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला हे सगळे मंत्र बघायला मिळतील. आता हे मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एकदा श्री सुक्तम म्हणायचं आहे, एकदा पुरुष सुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. ह्या सेवा कंपल्सरी करायच्याच आहे. सेवांची लिस्ट तुम्हाला खूप मोठी वाटत असेल पण ह्या सेवा करण्यासाठी तुम्हाला 20 मिनिट लागणार आहे. 20 ते 25 मिनिट तुम्हाला लागू शकतात. ह्या सेवा तुम्हाला करायच्याच आहे. आता ह्या सेवांमध्ये आपण काय काय घेतलं तर आता ह्या सेवांमध्ये बघा आपले गुरु म्हणजे स्वामी महाराज यांच्या सेवेचा समावेश झालेला आहे. त्यानंतर लक्ष्मी माता आणि विष्णू भगवान या दोघांच्याही सेवा यामध्ये दिलेल्या आहे. त्यामुळे दोघांच्या एकत्रित सेवा होणार आहे. त्यामुळे दोघांचाही आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळणार आहे. स्वामी महाराज तर आपले गुरु आहेच, त्यामुळे त्यांची सेवा केल्याशिवाय कुठलीच सेवा आपल्याला फळ देत नाही हे लक्षात घ्या. म्हणून कमीत कमी 16 वेळेस किंवा एक माळ जप का होईना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपल्याला या ठिकाणी करायचंच आहे. आता ह्या सेवा करून झाल्यानंतर तुमच्याकडे जर वेळ असेल तर आवर्जून आवर्जून तुम्ही विष्णू सहस्त्रनामाचा एक पाठ करा. विष्णू सहस्त्रनाम वाचण्यासाठी कमीत कमी 25 ते 30 मिनिट लागतात. बघा, तुम्हाला जर ही सेवा करणं शक्य झालं तर आज आवर्जून करा. ज्या अगोदरच्या सेवा सांगितल्या त्या आणि विष्णू सहस्त्रनामाची सेवा. बघा, विष्णू सहस्त्रनामाची सेवा केल्यामुळे आपल्याला पापांपासून मुक्तता मिळते. या व्यतिरिक्त आपला व्यवसाय, आपली नोकरी उत्तम चालण्यासाठी मदत मिळते, कर्जाची समस्या सुटण्यासाठी मदत मिळते, एक प्रकारचं मानसिक स्वास्थ्य आपल्याला लाभत असतं. दिवसभरामध्ये देखील आपल्याकडून कळत न कळत काही चुका होतात, मग त्या कुठल्याही बाबतीत असो, साधा देवपूजा करतो त्यामध्ये देखील बऱ्याचदा आपल्याकडून चुका होतात. कारण आपण कितीही चांगल्या पद्धतीने पूजा केली तरीही छोट्या मोठ्या चुकांचा समावेश आपल्याकडून कळत न कळत त्यामध्ये होत असतो आणि या सगळ्या गोष्टींना माफी म्हणून आपण विष्णू सहस्त्रनाम वाचन करायचं आहे.
अशा पद्धतीची सगळी सेवा त्या कवड्यांवर आपल्याला घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या सेवा करून झाल्यानंतर त्या कवड्या लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर आपल्याला तशाच ठेवायच्या आहे. सेवा करून झाल्यानंतर एखाद्या तासाभराने किंवा रात्री अगदीच उशिरा तुम्ही सेवा केली असेल तर उद्या सकाळी अंघोळ झाल्यानंतर ह्या कवड्यांची पुन्हा हळदी कुंकू अर्पण करून पूजा करायची आणि ह्या कवड्या आपल्याला उचलून घ्यायच्या आहे. पूजा करून झाल्यानंतर एक लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे आणि ह्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये आपल्याला ह्या 11 कवड्या ठेवायच्या आहे आणि याची पोटली करून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. आता बघा, ह्या 11 कवड्या तुम्ही तिजोरीत त्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकतात, पण यातल्या 2 कवड्या काढून तुम्ही पती पत्नी दोघांनीही तुमच्या पाकिटात ठेवले तर नक्कीच तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीचे योग सुरू होतील. तुम्ही जे काही काम करत आहात त्यामध्ये उन्नती होण्यासाठी मदत होईल. त्यामुळे 2 कवड्या तुम्ही काढून घ्या, तुमच्या पाकिटात ठेवा. पण तुम्हाला पाकिटात ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही सगळ्या कवड्या तिजोरीत ठेवल्या तरीही चालतील. अशा प्रकारे ही सेवा करून बघा आणि याचा लाभ घ्या. तर स्वामी भक्त हो, ही छोटीशी सेवा तुम्ही वरद लक्ष्मी व्रतानिमित्त करून बघा. हा छोटासा उपाय केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी सुटो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. याविषयी जर तुम्हाला काही शंका असतील तर कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.